मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी को विनंती करता हूं कि वो कृपया सामने आए. और कैसे स्वागत करना तय हुआ है? भारत माता की. देवेंद्र फडणवीस जी है. अच्छा लगा? कसं वाटलंय? छान वाटलंय? परीक्षेसाठी सुसज्ज आहात? हा, फायदा होईल याचा. तर इतकं सुंदर आयोजन करण्यासाठी आपले जे स्काउटचे कमिशनर आहेत मुश्ताक शेख आणि असिस्टंट कमिशनर सुशील सिंग हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. एस एन च्या प्रिन्सिपल प्रोफेसर आदिती सावंत यांनी एक पुस्तक लिहिलंय कॉटनवरती, त्याचं विमोचन साहेबांच्या हस्ते होणार आहे. खूप खूप धन्यवाद. आता आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना आपल्याशी काही चर्चा करायची आहे. आपली तयारी आहे ना? हा, दादर विधानसभेचे पदाधिकारी जितूभाई, विलासजी, अक्षताताई हे दादरमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांचं स्वागत करणार आहेत. दादरचे पदाधिकारी थांबूया सर. हा, सुभाष.
सगळ्यांनी थोडा दादरचं स्वागत झालं झालं काही थोडा सामने खडे हो जाइए. अनुशासन आवश्यक आहे. समोर मुलं बघतात आहे. बाहेर बसा. आता सर्वांना विनंती आहे की थोडा स्टेजच्या बाजूला जसे आपण उभे होतात, सगळ्यांनी थोडा स्टेज प्लीज प्लीज जितूभाई सगळ्यांना साईड व्हायला सांगा प्लीज प्लीज. सगळ्यांनी थोडं मागे व्हायचं आहे प्लीज. आता थोडा साईड नंतर करतो प्लीज, नंतर आता कार्यक्रम होऊन द्या प्लीज. मॅडम, मी आता आपल्या लाडक्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींना जे मुलं आता परीक्षेत बसणार आहेत त्यांच्याशी संवाद करायची विनंती करतो.
आमदार संजयजी या ठिकाणी उपस्थित, आपले स्काउट कमिशनर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी आता बघितला. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद केला आणि या संवादातनं आपल्याला देखील अनेक चांगल्या टिप्स प्राप्त झाल्या असतील. विशेषतः जरी परीक्षा पे चर्चा असं याचं नाव असलं तरी विद्यार्थी जीवनामध्ये येणारे जेवढे चॅलेंजेस आहेत त्याच्याशी कसं डील करायचं, ते कसं मॅनेज करायचं, या संदर्भात खूप चांगले अनुभव हे प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला दिले. आपल्याला कल्पना आहे की माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय गरिबीतनं वर आले, जीवनामध्ये अनेक संघर्ष करून वर आले, आपल्या मेहनतीतून ते वर आले आणि आज देशामध्ये ज्या प्रकारे आपला देश त्यांनी बदलला आपण सगळ्यांनी ते बघितलं. हा जो त्यांचा अनुभव आहे, या अनुभवातनं आपल्यालाही जीवनाचं ज्ञान मिळावं हा खरं म्हणजे याच्या पाठीमागचा उद्देश होता. आणि जे मोदीजींनी सांगितलं पॉझिटिव्हिटी. प्रत्येकामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. चॅलेंजेस तर आहेतच, जगात असं कोणी नाही, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे त्याच्यासमोर चॅलेंजेस आहेत आणि सगळ्यात गरीब माणूस आहे त्याच्यासमोर चॅलेंजेस आहेत, प्रधानमंत्र्यांसमोरही चॅलेंजेस आहेत आणि तुमच्यासमोर चॅलेंजेस आहेत. पण या सगळ्या चॅलेंजेसला सामोरं जात असताना सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी हा जो एक मंत्र त्यांनी दिलेला आहे तो मला असं वाटतं आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाचा आहे. दुसरा त्यांनी दिलेला मंत्र म्हणजे स्वतःशी स्पर्धा करणं, इतरांशी स्पर्धा नाही. आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला किती मार्क मिळत आहे त्याच्यापेक्षा मला मागच्या वेळेस किती मिळाले होते, माझं टार्गेट काय, मी ते कसं मिळवणार, ही स्पर्धा केली तर मनातली भीतीच निघून जाते. शेवटी आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काही असेल तर आपल्या मनातल्या भीतीवर विजय मिळवणे. ते जर आपण मिळवू शकलो तर आपल्याला जीवनामध्ये कुठल्याच गोष्टी विचलित करू शकत नाही. आणि मला असं वाटतं की तिचा खूप चांगला मंत्र हा आपल्याला आज मोदीजींनी दिलेला आहे. आणि त्यासोबत केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या घरच्यांनाही मंत्र दिलेला आहे, आपल्या टीचर्सलाही मंत्र दिलेला आहे. त्यामुळे तुमचा मंत्र हा तुम्ही समजून घ्यायचा आहे, घरच्यांचा घरच्यांना समजून सांगायचा आहे आणि टीचर्सचा टीचर्सला समजलेलाच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारे आपल्या जीवनाचा पुढचा रस्ता कसा असेल या दृष्टीनं एक चर्चा या ठिकाणी झाली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला देखील आवडली असेल. आवडली ना? आवडली? त्यातून नवीन शिकायला मिळालं की झोपले होते, जागे होते ना सगळे? मला असं वाटतं की निश्चितपणे ती आता युट्यूबवरही उपलब्ध आहे, त्यामुळे जर पुन्हा पाहायची इच्छा झाली तर पुन्हा एकदा बघा. त्यातले काही मुद्दे तुम्हाला आवडले असतील तर ते मुद्दे पुन्हा एकदा बघा आणि त्यातनं पुढच्या काळामध्ये म्हणजे बघा, हा कार्यक्रम काही तुम्ही इथे आले, कार्यक्रम बघितला, निघून गेले एवढ्या पुरतं सीमित नाही आहे. या कार्यक्रमातनं माझ्यामध्ये काय व्हॅल्यू एडिशन झालं, काय व्हॅल्यू एडिशन मी करू शकले का, मी ते करू शकलो का, ती जर व्हॅल्यू एडिशन आपण करून घेतली तर या कार्यक्रम हा कार्यक्रम बघण्याचा फायदा आहे. मला विश्वास आहे की तुम्ही सगळे ती व्हॅल्यू एडिशन कराल.
ज्या लिडरशिपच्या क्वालिटीज त्यांनी सांगितल्या, ज्या एकमेकांसोबत घेऊन काम करण्याच्या क्वालिटीज त्यांनी सांगितल्या, या सगळ्या गोष्टींवर, आणि एका दिवसात सगळ्या गोष्टी होत नाहीत आपल्यालाही माहिती आहे, पण हळूहळू प्रॅक्टिस केली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. शेवटी जी माणसं असामान्य दिसतात ती जीवनात सामान्यच असतात, पण सामान्य माणूस जेव्हा काम करत करत असामान्य काम करतो त्यावेळेस तो असामान्य होतो. आणि म्हणून आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये ती असामान्य होण्याची कॅपॅसिटी आहे, ती क्वालिटी आहे, फक्त ती आपल्याला समजली पाहिजे आणि त्याच्याकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. या दृष्टीने आजचा कार्यक्रम फार महत्वाचा होता. मी सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे जे स्वप्न बघितलेलं आहे ते पूर्ण करण्याची क्षमता, ताकद ही तुम्हाला मिळो ही देखील मी प्रार्थना करतो. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेकरता मनापासून शुभेच्छा देतो. पण आता यावेळची परीक्षा ही टेन्शन शिवाय, विदाऊट प्रेशर, विदाऊट टेन्शन ही आपण निश्चितपणे त्या ठिकाणी परीक्षा देऊया. एवढेच सर्वांना शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद प्रवीणजी. सर्व स्टुडंटनी आपल्या जागेवर बसायचं आहे. मी सूचनेकरता सचिन सरांना माहिती देतो, जेवणाची आपली व्यवस्था आहे.
सर्व विद्यार्थ्यांचा खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तिथे आपण नाश्ता केला होता, तिथे आपण जाऊन नाश्ता जेवण सुरू करू शकता.